सलाम अलैकुम आणि जय भीम हे सगळं म्हणावं लागतं, नाही तर फक्त एकच सुरू होईल, ओम नमो नमाय. आपल्याला वाटेल काहीतरी नवीन ना मंत्र आहे, ओम न नरेंद्र मोदी नमाय, याशिवाय दुसरं काही बोलायचंच नाही. ते ही विविधता आहे, ते बरं आहे. मित्रांनो, रावसाहेब पवार यांचा माझा फार तरुणपणापासून संबंध आला. त्यांनी इथे एक शिबिर घेतलं होतं, ते समाजवादी युवजन सभेतर्फे. आणि आम्ही डॉक्टर म्हणून असताना एक माणूस कापल्यामुळे सर्व माणसं सारखी असतात, आपल्याला घरात जे शिकवलं ते खोटं असतं असं मानून समाजवादी झालो होतो. तर ते म्हणत होते की आमच्या पक्षात या, आमच्या पक्षाच्या युवक संघटनेत या. आणि त्यावेळेला मी कुठे काहीतरी बोललो होतो ब्रह्मिनिझमच्या विरुद्ध, तर ते गाढव आणलं होतं, म्हणजे यांची मिरवणूक काढायची वगैरे. पण त्यावेळेला रावसाहेबांची शक्ती अशी होती की ते पळून गेले. मग तसं काही गाढव बिडव आणलं नाही. पण त्यानंतर आम्ही युवक क्रांती दलाची स्थापना केली, म्हणजे इतके जुनं आहे. आणि मध्ये आम्ही भेटत राहिलोच. आता मला माझ्या मनात असा विचार आला की ज्या माणसाने अंगावर सोनं घातलं नाही, गोल्डमॅन नाही, महाल बांधली नाही, शेती मोठी केली नाही, बँक बॅलन्स वाढवलं नाही, त्याचा समाज सत्कार का करतो? हा मला पडलेला प्रश्न आहे. उलटं व्हायला पाहिजे, यांचा एक निंदा कार्यक्रम, या आयुष्यात त्यांना काहीच करता आलं नाही असं भाजपवाले टीव्हीवर सुद्धा म्हणतात, तुम्ही समाजवादी कशाला बोलता, कुठे तुम्हाला यश मिळाले वगैरे असं म्हणत असतात ते. तर मुद्दा असा आहे की समाजवाद हा इतका पॉवरफुल विचार आहे, तो कोणीही किती टाळला तरी टाळता येत नाही. कारण माणसाला निसर्गानं मेंदू दिला आणि त्याची डिफेन्सची हत्यारं काढून घेतली. माणसाला ना नखं आहेत, ना माणसाला ना सुळे आहेत, माणसाला ना सापाचं सारखं इंजेक्शन आहे विषाचं देता येतं कोणाला, त्याचा डिफेन्स काढून घेतला. त्यांनी सगळं विचारानं जगायचं आहे हे त्याला सांगितलं, तुला दिलं ना मेंदू, आता बाकी सगळं काढून घेतलं. आणि त्याला मेंदू असल्यामुळे त्या बाळाला सुद्धा कळतं की आईच्या पोटातून बाहेर येणं हीच मोठी झुंज आहे, याची इतकी मोठी झुंज नाही. तर एकूण ब्राह्मणिझम, खोटी पुराणं रचणं, खोटं काहीतरी सांगणं, तर इथून पुढे ते गर्भाधान निधीमध्ये मला असं वाटतं नेहमी हिंदू संस्कार, गर्भाधान निधी, बाळाला सारखं सांगायचं बाहेर पडू नकोस, बाहेर मुसलमान आहेत, बाहेर पडू नकोस, अजून हिंदू राष्ट्र आलेलं नाही, हिंदू राष्ट्र आल्यावर बाहेर पड, असं सुद्धा सांगतं.
कारण त्या मुलाला असंच ब्रेन थोडा का असेना, पण समाजवाद असं सांगतो की अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि म्हातारपणची सोय या गरजा भागल्या नाही तर माणसातलं पशुत्व शिल्लक राहतं. जोपर्यंत भारतामध्ये सुद्धा अन्न, वस्त्र, निवारा हे सर्वांना मिळत नाही तोपर्यंत पशुत्व राहणार, हिंसा होणार, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून समाजाचा विचार टाळता कसा येईल, तो इतका पॉवरफुल विचार आहे की एक गंमत आहे. आपला सगळं संविधान समाजवादाच्या दृष्टीने आहे, पण समाजवादी पक्षाचे त्यावेळचे नेते डॉक्टर राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, अच्युतराव पटवर्धन हे कोणीही त्याच्यात नव्हते. त्यांना बाहेर ठेवलं होतं संविधानाच्या, किंवा त्यांनी बहिष्कार टाकला होता. तरी संविधानात समाजवाद आला. ही काय भानगड आहे? तो पॉवरफुल विचार आहे म्हणूनच तो आला. आणि समाज सत्कार करतो म्हणजे काय करतो? कारण शेवटी आपली संविधान काय म्हणतं, लोकच संविधान तयार करतात आणि स्वतः प्रत अर्पण करतात. त्या उद्देशिकेत आहे ना, आम्ही भारताचे लोक. तर लोकांमध्ये अशी विभागणी असते, पाच टक्के लुच्चे असतात जन्मजाताना, किती सुधारते सुधारते. पाच ठिकाणं पाच टक्के लोक सच्चे असतात, किती त्यांना बदलायचं म्हटलं की सच्चेपणा सोडा, ते सोडतच नाही, म्हणजे हटवादी म्हणतात फार. पण नव्वद टक्के कच्चे असतात आणि इथं प्रॉब्लेम आहे. नव्वद टक्के असेल की कुणाचा जोर आहे त्याप्रमाणे जाऊ. म्हणजे मतदान करताना सुद्धा विचारलं, तू कोणाला मतदान करणार आहे, तुझं मी मित्र आहे, सांग मला. नाही अजून नाही ठरलं. अरे उद्या मतदान आहे ना, अजून नाही ठरलं. हा जरा बाहेर फेरफटका मारतो, जोर कुणाचा, याचा जोर कधीच नसतो. असे नव्वद टक्के ते दुसऱ्याच्या जोराप्रमाणे जातात. म्हणून लुच्चे जर सव्वा पाच टक्के झाले आणि सच्चे जर पावणे पाच टक्के झाले की समाज गडबडायला लागतो, कारण त्यांना नव्वद टक्के जाऊन मिळालेले असतात, म्हणून पंच्याण्णव टक्के लुच्चे येत असतात. पण असं कधीच होत नाही. म्हणून फार समाज बिघडला वगैरे असं काही नाही. सच्चांना पाठिंबा द्यावा हे कुठेतरी मनामध्ये खोलवर कळतं माणसाला. आणि ते म्हणतात की आज कुणी येत असतील निवडून, आम्ही कच्चेच लोक देत असू, कधी लाडक्या बहिणी म्हणून मतदान देत असू, कधी आमच्या वतीनं मशीनच टाकत असेल मतदान, पण आम्हाला नक्की काय आवडतं हे सांगायचा अधिकार आम्ही सोडून नाही दिला, म्हणून ते असे सत्कार करतात. आणि ऐंशी वगैरे वर्षानंतरच करतात, कारण तोपर्यंत भरोसा नाही ना. आज बरा होता आणि गेला दुसऱ्या पक्षात, सकाळी इकडे होता आणि तिकडे गेला. असं जे चाललंय सध्या, म्हणजे उडते पक्षी सगळे, ह्या झाडावर बसले का त्या झाडावर बसले, उडताना ह्या झाडावर उडाले पण बसताना दुसऱ्या झाडावर बसले. म्हणून लोक म्हणतात की आता हा बदलणार नाही अशा अवस्थेला आलेला आहे. म्हणून ऐंशी एक्क्याऐंशीला सत्कार करतात, त्याच्या आधी नाही करत फार. तर तो तुम्ही सासवडकरांनी हा सत्कार केला रावसाहेबांचा, म्हणजे तुमचं मन व्यक्त केलं.
आम्हाला सच्ची माणसं हवी आहेत हे सांगितलेलं. आणि आज राजकीय पक्ष म्हणजे खरं मी अध्यक्ष असताना मग शेवटी भाषण करा म्हणले तर म्हणलं बऱ्याच वेळेला असं असतं की अध्यक्ष महान असतात, आपलं वक्ते महान असतात, मुख्य वक्ते, आणि अध्यक्ष लहान असतात. अशा वेळी अध्यक्षांनी आधी बोलून घ्यावं म्हणून मी बोललो आणि बाबारावांच्या जागी आलेलो आहे, पण थोडा अधिकार आहे कारण रावसाहेबांच्या पेक्षा मी मोठा आहे, शरद पवारांच्या बरोबरीचा आहे वयानं, म्हणून तो त्या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, राजकीय पक्ष ही परिस्थिती सुधारतील का, तर मला असं नाही वाटत. शरद पवार सांगतील त्यांना वाटतंय का, कारण मी डोकावून बघतो सगळ्या पक्षात. तर मला भाजपमध्ये गेलं तर असे काँग्रेसवाले बाजूला करायला लागतात आणि मग कुठेतरी माझी जनसंघी दिसतो. काँग्रेसमध्ये डोकावून पाहिलं तर ते म्हणतात आजची मोजदाद करू नका, हे आत्ताची आहे, परत थोड्या वेळाने काय होईल सांगता येत नाही, कोण कुठे जाईल काही सांगता येत नाही, म्हणून पक्षाची मोजदादच करता येत नाही. मग अशा वेळी माणसांची लोकशक्ती महत्त्वाची असते, कारण लोक हे सर्वांचे बाप आहेत, संविधानाचे बाप आहेत, संविधान त्यांनी तयार केलं आणि या लोकांचं शहाणपण वाढवणारे लोक असतात, त्यांचा ते सत्कार करतात. संतांनाच का महत्व आहे? संत आज इतके वर्षानंतर आपल्या डोक्यात का राहतात? अर्थात तेही खलास करायचं चाललंय. म्हणजे मध्ये आता ह्या इलेक्शनमध्ये प्रचार झाला विधानसभेत, लोकसभेपेक्षा विधानसभेला मतात का फरक पडला, तर त्याची दहा कारणं असेल, त्यातलं एक कारण असं आहे की कीर्तनकारांना, समतेच्या पंथांचा प्र-, प्रचार करणाऱ्या लोकांना पैसे देण्यात आले होते आणि त्यांनी दहा मिनिटं आपल्या प्रवचनानंतर सांगायचं की महायुतीला मतदान करा आणि नाही केलं तर पंढरपूरची वारी बंद होईल, आघाडीचं सरकार, असा प्रचार झाला. हे कोणाला फारसं माहीत नव्हतं. तर समतेचा पंथही नष्ट करायचा, तो वारकऱ्यांच्या ऐवजी धारकऱ्यांचा करायचा आणि मराठा समाज हा शहाणा झाल्याशिवाय महाराष्ट्र शहाणा होत नाही हे ओळखून मराठ्यांना वेडं करायला भिडे नेमलेले आहेत, एकबोटे नेमले. इथली जी दंगल झाली एका एक, एक बोटेने घडवली. सासवडमध्ये आदिलशाहीपासून दंगलीचा हे नव्हता, पण तो इथे यायचा आणि सांगायचा, आम्ही त्याचा अभ्यास केला म्हणून नंतर सासवडमध्ये फिरलो गावगाव, काय झालं तर कालच ओसामा बिन लादेन येऊन गेला आणि तो धरणावर बॉम्ब ठेवून धरण फोडणार आहे आणि अठरा गावात पाणी शिरणार आहे. त्याच अठरा गावाचे मुलं कॉलेजमध्ये असतात.
त्यांना म्हणजे माणसाला सतत सांगणं, तू मृत्यूचं तुला भय आणि अमक्यापासून, हा वैदिक परंपरेचा भाग आहे. एक लक्षात घ्या, हिंदू बहुजन असतील पण ब्राह्मण हिंदू नाहीत, कारण ते वैदिक आहेत, ते इतरांना अवैदिक मानतात आणि पोथ्या पुराणं लिहितात, इतरांना असुर म्हणतात, इतरांना राक्षस म्हणतात आणि त्यांचा वध करण्याकरता देव अवतार घेतो. देव त्याच्याशिवाय अवतार घेत नाही. म्हणून साईबाबाला विरोध आहे. साईबाबा म्हणतो इसका भी भला होगा उसका भी भला होगा. अरे तो मारतच नाही असुरांना. जो जो द्वेष करत नाही तिथे विष्णूचा अवतार असतच नाही. तर हे याचं एक विज्ञान आहे, हे सायंटिफिकली शोधता येतं. आता हनुमान हा आदिवासींचा राजा होता, बलि हा बलिष्ठ राजा होता. मग आता तो आवडतोय सगळ्यांना, तर मग हनुमान आमचा म्हणायला लागले. पण त्याला फोटोमध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान पायाशी. असेच प्रत्येक जातीचे महापुरुष पळवण्याचा कार्यक्रम सध्या चालू आहे. कळणारच नाही कोणाला. शिवाजी महाराज पळवायचे आहेत त्यांचं नसताना, आणि वेगवेगळे लोक पळवायचे. तर हे ब्राह्मणिझमचं संकट आहे. हा हिटलरच्या पेक्षा भयंकर फॅसिझम आहे आणि त्याचा अभ्यास हे राजकारणाचा पाठ झाला पाहिजे. पण अजून राजकीय पक्षांना असं वाटत नाही की हा विचार कसा आपल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवायचा. वाटेल त्यांना करावंच लागेल, त्याशिवाय अस्तित्व राहणारच नाही. तर रावसाहेब पवार यांनी सबंध आयुष्य एका विशिष्ट सरळ रेषेमध्ये नेलं. आम ज्या आमचे समाजवाद्यांची एक म्हणजे त्या कोडातलाच मी असल्याने सांगतो, असं आहे की आम्ही एरवी काही दिसत नाही, पण ज्यावेळेला देशावर चॅलेंज येतं समाज तेव्हा एकदम येतो बोक्यासाठी. म्हणजे इमर्जन्सीत आलो, भारत यात्रेत ते होतेच, सगळे आम्ही तुरुंगात गेलो. आणि मी म्हटलं बाबा आढाव जागी माझं काय स्थान, तर ते म्हणाले मला सत्तावीस वेळा अटक झाली. मग मी म्हणालो मी अध्यक्षपद स्वीकारतो कारण मला बासष्ट वेळा झाली आहे सत्याग्रहाला. तर या ठिकाणी मी थांबतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी जगावं, ही सरळ रेषा आणखी लांब करावी, पण नव्वद टक्क्यांवर परिणाम करावा. नव्वद टक्क्यातले जितके वळतील तेवढ्याच त्या रेषेला ठळकपणा येईल. या ठिकाणी थांबतो.
यानंतर आपल्या सर्वांना संबोधित करण्याची विनंती करतो आदरणीय साहेबांना. अभिष्ट चिंतन सोहळ्या.